जालन्यात महानगरपालिका निवडणुकीत प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेकडे सर्वांचंच लक्ष लागले. मतदान प्रक्रिया शांततेत भयमुक्त पार पडावी यासाठी मतदान केंद्रावर CCTV कॅमेरे व ड्रोन कॅमेरेद्वारे करडी नजर ठेवली जाणार आहे. 50 पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, 589, 75 स्ट्रॉंग रूम गार्ड, 526 home guard, SRPच्या 2 तुकडे असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शिवाय जालना शहर हद्दीत गस्तीसाठी 16 वाहनेही अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेत. लोकशाहीचा उत्सव शांततेत पार पडण्यात यावा असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. Surya 20 Marathi, Jalna.